नमस्कार मैत्रिणींनो, lagnanantarhoilchprem ह्या मालिकेमध्ये आता पार्थने ना काव्यासाठी मंगळसूत्र आणलं आहे, पण हे मंगळसूत्र घरात आल्यामुळे इथे रम्याने खूप मोठा ड्रामा तयार केला आहे. तर चला जाणून घेऊया कसं. तिथे सकाळी मस्त असं जीवा ऑफिसला जाण्यासाठी तयार झालेला असतो. नंदिनी त्याच्या आवडीचा नाश्ता तयार केलेला असतो. जीवा म्हणतो, अगं एवढं जर मला तू नाश्ता खाऊ घातला तर मी ऑफिसमध्ये जाऊन झोपेल बरं का. नंदिनी म्हणते, नाही हो, भरपूर खा आणि टेन्शन घेऊ नका, तुम्ही सर्व काम व्यवस्थित करणार आहात. जीवा म्हणतो, हो, मला फक्त एवढंच पाहिजे की बाबा माझ्यावरती खुश झाले पाहिजे, माझ्याकडून कोणतंही चुकीचं काम व्हायला नको आहे. तर नंदिनीमध्ये मी तुम्हाला मस्त असा डबा तयार करून दिला आहे, तो तुम्ही घ्या. तर इकडे आता काव्य <clears throat> काव्य ही रेडी होत असते आणि रम्या मात्र गाढ झोपेत असते. आणि अचानक तिला स्वप्न पडतं की काव्य तिला स्वप्नात सांगत असते की बघ, तुमच्या सर्वांच्या नाकावर टिचून मी माझ्या बॉयफ्रेंडला लग्नानंतरसुद्धा भेटत आहे आणि आजही आमच्यामध्ये अफेअर आहे. आणि म्हणती हा माझा बॉयफ्रेंड आहे, पण तो चेहरा रम्याला दिसतच नाही आणि रम्या झोपेतच डचकून उठते. तर वसुधा म्हणते, अगं काय झालं? तर ती म्हणते, काय नाही, माझ्या स्वप्नामध्ये रम्या आली होती आणि ती मला असं असं <clears throat> Kavya माझ्या स्वप्नात आली होती आणि ती मला तिच्या बॉयफ्रेंडबद्दल असं बोलत होती. त्यानंतर रम्या खूप पॅनिक होते आणि म्हणते, आई काही झालं ना मला मला पार्थला परत मिळवायचं आहे आणि माझ्याकडे हा खूप गोल्डन चान्स आहे की काव्याचं अफेअर आपण सर्वांसमोर आणून हे काम आपण नक्की करू शकतो. माझा पार्थ मला नक्की परत मिळू शकतो. तो सुद्धा म्हणते, हो, पण अतिघाई करू नको, नाही तर आपली अतिघाई आणि आपल्याला त्यातून काहीच मिळत नाही. तर इथं लगेच इकडे पार्थ हॉलमध्ये आलेला असतो आणि तो काव्याला आवाज देत असतो. तर रम्या म्हणते, ह्याला काय झालं सकाळी सकाळी, काव्याला का तो आवाज देतोय? म्हणून त्याही उरकून खाली जातात. तर पार्थने मस्त असं इथं काव्याला मंगळसूत्र आणलेलं असतं आणि तो काव्याला देतोसुद्धा. तर लगेच तिथे रम्या म्हणते, अरे तू जिला हे मंगळसूत्र देतोय ना, पण ती त्या लायकीची आहे का? ती तुझ्या मंगळसूत्र घेण्याच्या लायकीची नाही आहे. तर पार्थ म्हणतोय, तू काय बोलते रम्या, तुला कळतंय का? अगं ती माझी बायको आहे, मी तिच्यासाठीच मंगळसूत्र आणणार ना. तर लगेच रम्या म्हणते, ते खरं आहे, पण हिला तुझ्या नावाचं मंगळसूत्र गळ्यात घालायचं आहे का आधी विचार. आता यावरून घरात खूप मोठा ड्रामा तयार होतो. पण आता पार्थ म्हणतो, तुला काय बोलायचं ते स्पष्ट बोल. पण इथे आता वसुधा आणि रम्याकडे काव्याबद्दल असा ठोस पुरावा नसतो, त्याच्यामुळे त्या थोड्या वेळ शांत बसून घेतात आणि त्या पार्थला काही बोलत नाही. वसुधा इथे आता रम्याला खुणवते की शांत बस, आपल्याकडे पुरावा नाही आणि ज्या दिवशी आपल्याकडे पुरावा येईल ना त्या दिवशी आपण या काव्याला घराबाहेर काढू. तर आता ती मंगळसूत्र परत पार्थकडे देते आणि म्हणते, तुला काय करायचं आहे ते कर. पार्थ ते मंगळसूत्र घेतो आणि काव्याला गिफ्ट म्हणून देतो. आता पुढील भागामध्ये काय होणार आहे हे नंतर बघूया. चला.